आणि आज दोन्हीकडे सरकार आपली आहे, त्यामुळे लोक आशावादी आहेत. आणि एक हाती तुम्ही काळजी करू नका, एक हाती जिल्हा फक्त आपण शंभर टक्के घेणार महायुती. जसं आज विरोधी पक्ष नेता नाही महाराष्ट्राला विरोधकांकडे, तसं जिल्हा परिषदेला विरोधी पक्ष नेता येणार एवढं संख्याबळ येणार नाही एवढी खात्री मी शंभर टक्के देतो. सभापतीचं आपलं स्वप्न आहे अलिबाग पंचायत समिती सभापती बसला पाहिजे, शंभर टक्के बसला पाहिजे आणि जीव जा अशी मेहनत करणार, तुम्ही काळजी करू नका. ही सगळी रणनीती आपण तयार केली आहे. आणि मग आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा. तुमचे आभार मानत असताना मी देखील जेवढी ताकद किंवा माझ्या ताकदीपेक्षा तिप्पट ताकद लावण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करा. प्रत्येक ग्रामपंचायत निवडणूक म्हणजे सदस्य असेल किंवा सरपंच असेल त्या धाटणीने लढणार. मी परवा अलिबागच्या याच्यामध्ये सांगितलं, मला कदाचित साहेबांनी कमी वेळ दिला कारण साहेबांकडे जायचं होतं. मी बोललो भगवा फडकवणार, भगवा तर आपलं प्रतीक आहे, बरोबर महायुतीचा चालेल, हरकत नाही आहे, तो महायुतीचा झेंडा नक्की लावणार. ही ताकद आपण निर्माण केली आहे. कुठेही कोणी मनात शंका घेऊ नका. आपण सगळ्या गोष्टीची रणनीती तयार केली आहे, सगळ्या सहित तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. एका पक्षासारखा आपण कुठेतरी पतसंस्था याचं कर्ज काढण्याने लोकांना कार्यकर्त्यांना द्या असं मी कधीच करणार नाही आहे. ही निवडणूक ज्या धाटणीने लढलं त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपण प्रत्येक निवडणूक लढणार आहोत हा विश्वास देण्याची आजची जाहीर सभा निश्चित आहे. कारण जे प्रेम तुम्ही मला या निवडणुकीमध्ये दाखवलं ते खऱ्या अर्थाने आयुष्यभर आठवणी ठेवण्यासारख्या दुसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान मला तुम्ही दिलात. आणि म्हणून सरकार दोन्ही आपली आहेत, कुठेही निधीची कमतरता पडणार नाही. दीपकजींनी सांगितलंय प्रत्येक वस्तीवाडीवरचं काम ज्या गावाने मला योगदान मतदान दिले नाही त्यांचं देखील काम मी प्रामाणिकपणे करणार. मी सगळ्यांचा आमदार आहे, त्यामुळे कुठेही शंका घेऊ नका. एवढंच आहे की कसं लोकांना आपल्याचं करता एवढं फक्त बघा. आत्ताची रणनीती अशीच आहे, प्लस प्लस करत जाऊया, निगेटिव्ह कधीच वागू नका. त्यातले काय गलती ते सोडून द्या, पण राजकारणामध्ये काही या गोष्टी आहेत कामासंदर्भात निश्चित मागच्या पाच वर्षामध्ये जे प्रेम तुम्ही मला दिलं आणि खऱ्या अर्थाने जेवढं शक्य आहे तेवढ्या अशाही कठोर परिस्थितीमध्ये मी प्रामाणिकपणे काम केलं. पहिल्या दोन वर्षाचा कालावधी आपल्याला महामारीमध्ये गेला, सगळ्या संकटाला सामोरं जाणं गेला, पण नंतरच्या अडीच वर्षामध्ये जेवढं शक्य आहे तेवढ्या योजना राज्याच्या माध्यमातून शेवटच्या माणसाला पोहोचवण्याचं प्रामाणिक मी काम केलं. त्यातील लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थाने सक्सेस झाली आणि आज जो काय बदल दिसतो महाराष्ट्रामध्ये तर त्याची एक ती हे असं मी निश्चित सांगेन. विरोधक जरी काय बोलले की ईव्हीएम मशीन बदल झालं, त्या चेंज झालं, असं काय होत नाही राजकारणामध्ये. तर तुम्ही या शंका मनात कधी काढू नका, अशा घटना कधी होत नाहीत. आपल्याला आपलं कर्तव्य सिद्ध केल्याशिवाय दुसरा मन आपल्याला योगदान देत नाही. हे प्रामाणिकपणे अगदी मनाशी बाळगून तुम्ही हे करा. म्हणून येणाऱ्या काळामध्ये अति जलद गतीने गाव बैठक आपण घेणार आहोत. गाव बैठकीद्वारे प्रत्येक पंचायत स्तरावरती आपण कार्यक्रम संवाद साधणार आहोत. कुठे काय आपल्याकडनं कदाचित काय राहून गेलं असेल त्याची पूर्ती करण्यासाठी पण आपण निश्चित प्रयत्न करणार. आणि जी अपेक्षा पुढल्या पाच वर्षामध्ये आता त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याचा मी प्रयत्न करणार, हा शब्द तुम्हाला निश्चित देतो.
पण आदरणीय आपण हे करू शकतो, ते नाही करू शकत, एवढी ताकद आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून काही आरोप प्रत्यारोप विरोधकांकडनं होतात, खालच्या स्तरावरचे होतात. मी तर महिलांचा आदर करतो, महिलांविषयी असं बोलणं मला आवडत नाहीये, पण अजून ताईंना खूप शिकायचं असं मला वाटतं. तर पहिलाच पराभव त्यांचा झालेला आहे, अजून दोन चार पराभव गेले तर शिकता येईल, सगळे अनुभव बसता येतील. आणि ज्यांची ती मती सांगतात त्यांचं सगळं विश्व संपलेलं आहे, काही शिल्लक नाही आहे. आणि मग त्यांना घेऊन आपला उगाच काहीतरी बोलायचं, आरोप करायचे आणि खालच्या आरोप करायचे ठीक नाही आहे असं माझं व्यक्तिमत्व. तर महिलांचा मी नेहमी आदर करतो, कायमस्वरूपी करत राहील. पण ताईंना सबुरी सल्ला निश्चित देईल सगळ्या गोष्टीचा. मध्यात मी त्यांच्या भाषणामध्ये बघितलं परवाच्या ह्याच्यामध्ये की आमदार महेंद्र आत्ता जरी हे झाले असले तरी त्यांना खरी रणनीती आमच्या सासऱ्याने शिकवलेली आहे. कुठे तर सासवना मतदारसंघात, त्या मतदारसंघामध्ये खरं तर ती वेळ होती, काळ होता, तेव्हा माजी आमदार मधुसूदन ठाकूरांचं प्राबल्य त्या भागामध्ये होतं, कोणी राहायला इच्छुक नव्हतं, सगळे पळून गेले होते. शेवटच्या अकरा दिवसामध्ये मला सांगितलं तू लढ बाबा, कोण नाही तर ते बिनून जाईल. मी लढलो, तिथेही त्यांनी गद्दारी माझ्याशी केली आणि दोनशे नव्याण्णव मध्ये तर मी पडलो, पराभूत झालो जिल्हा परिषद, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि कोरा पाचशे मध्ये परत कोरा टाकल्या होत्या, तर मी जिद्द हरलो नाहीये, मी उठून पडलो तर उभा राहिलो, लोकांच्या मैदानामध्ये गेलो. दुर्दैव असं आहे की ज्या ताईंच्या ताई बोलतात त्यांच्या पतीला देखील मी पराभूत केलेलं आहे जिल्हा परिषद. आणि मग तुम्ही अनुभव आम्हाला काय सांगता, आमच्या अनुभवाचे चित्र तुम्ही ऐकले तर सारखा समुद्र पार तुम्हाला जायला लागेल. अजून नवीन आहात, सबुरीने बोला आणि खूप छान त्यांच्या बोर्ड लावलं, मला आवडलं. पण कधी कधी ह्या गोष्टी घडाव्या लागतात, कराव्या लागतात. तो पण एवढा प्रवास झालेला आहे. असे अनेक नेते आले, पण लढाईला जाण्याच्या अगोदर ती मेले, मी तर लढाईवर पोचलो, त्यामुळे ती माझी ताकद निश्चित आहे. पण आजचा आनंद दिवस आहे, बरेच अनुभव इकडे तिकडे जरी असले तरी आपली सगळ्यांची जिद्द होती की एकदा शेका पक्षाला या जिल्ह्यातनं वॉशआउट करायला पाहिजे आणि ती खऱ्या अर्थानं पूर्ण केली. एका दगडात पाच पक्षी मारलेला माणूस आहे, त्यामुळे चिंता करू नका. का त्या घरातले पाचही लोक माझ्या कधी माझ्या मिसेसचे होते, कधी माझे होते, मी त्यांना चारी मुले चिंता केलं, चिंता करायची गरज नाही आहे. येणाऱ्या निवडणुका आपल्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत, कारण केंद्र सरकार आपलं आहे, राज्य सरकार आपलं आहे आणि जिल्हा परिषद आहे, खाली स्वायत्त आपल्या असल्या पाहिजेच. कारण येणारा निधी हा तुमच्यापर्यंत वितरित करण्यासाठी यंत्रणा ही आपल्या आपल्या हातात असल्या पाहिजे. आणि मग त्याची रणनीती आम्ही महायुतीचे सगळे पदाधिकारी बसून व्यवस्थित ठरवून कुठे चिंता करण्याची अजिबात गरज नाही. बघा, अनेक निवडणूक सांगितलं, अकरावी निवडणूक मी लढलोय, ग्रामपंचायतीपासून अकरावी निवडणूक लढलो, मला पूर्ण अनुभव सगळ्यांचा आहे. आणि ज्या नेत्यांनी आतापर्यंत माझी दगाफटका केलाय त्यांचं वय विचार केला आत्ताचं आणि माझं वय विचार केलं तर येणाऱ्या दोन वर्षामध्ये त्यांनाही चार मुली चित करेन, तुम्ही काळजी करू नका.
हा अनुभव माझ्या पाठीशी निश्चित आहे. आणि म्हणून ठीक आहे, पण मला गद्दारी हा चालत नाही आहे. मी अतिशय स्ट्रिक्ट असा माणूस आहे. मी प्रत्येक कार्याचं काम हे इथून करतो आणि गद्दार जरी गद्दारा कधीच माफ करत नाही. मग त्यासाठी मला काही मोजावं चालेल, मी सर्वस्व गमावीन, पण त्या माणसाला तिथे आणून सोडेल, हा माझा हे आहे. तर हे मला आवडत नाही आहे. ठीक आहे, झालेल्या गोष्टी, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा आहे. तुमचे जाहीर आभार मानायचे आहेत, पण येणारा दोन चार महिने आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण गेले कित्येक वर्ष पिढ्या दर पिढ्या आपण जे स्वप्न बघितलेले आहेत त्याची पूर्ती करण्याची हीच ती वेळ आहे. लोकसभा झाली, विधानसभा झाली, येणाऱ्या निवडणुकांना नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत हे सगळ्याच आता खरं तर आपल्या समोर येणार आहेत. आणि पूर्ण जबाबदारी स्वीकारतो आमदार म्हणून आपला. प्रत्येक निवडणूक ही त्याच ताकदीने लढणार, कुठेही शंका घ्यायचं कारण नाही आहे, कारण महायुती तशी घट्ट आहे, भक्कम आहे. आणि म्हणून येणारी ग्रामपंचायत निवडणुकीची रणनीती पूर्ण तयार करायची आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषदाची आहे, नगरपालिकांची करायची आहे. कुठेही चिंता करायचं कारण नाही आहे. राजा कधी कधी आमचा थोडासा घाबरतो, राजा हा एस्टॅब्लिश.